मुख्यमंत्री कोण होणार? आज काँग्रेसने चेहरा जाहीर करावा, पवार साहेबांनी करावा, मी त्याला पाठिंबा सगळ्यांच्या समोर द्यायला तयार आहे.
माझा मुद्दा एवढाच आहे, आम्ही स्पष्ट केलेलं आहे की महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही चेहरा पुढे जाऊ आणि ज्यामध्ये आमदार सगळे निवडून आल्यानंतर त्याच्यातूनच आमचा आम- मुख्यमंत्री डिसाईड.
दोन हजार चोवीस ला या महाराष्ट्राच्या विधानभवनावर सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदी आरूढ करण्यासाठी सुषमा अंधारे दिवस रात्र मेहनत करायला तयार आहे.
मला खात्री आहे, शंभर टक्के खात्री आहे, मुख्यमंत्री होणार महाविकास आघाडीचा, काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल याची खात्री मला आहे.
महाराष्ट्रात पुढचा मुख्यमंत्री राष्ट्रवादीचा होणार हे आता जवळपास सगळ्यांनी मान्य केलेलं आहे.
काँग्रेस पक्षामध्ये जर काही चेहरा असेल, या आमचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आहे, तर नाना पटोले यांचा चेहऱ्याचं आम्ही स्वागत करू.
संजय राऊतांचं फार काही तुम्ही ऐकत नको जा. अरे काहीच वाद नाही आमचा, पण संजय राऊतांचं तुम्ही फार काही ऐकू नका.
येड हवा येते. महाराष्ट्रामध्ये अशा चुत्या लोकांना स्थान नाहीये.